नमस्कार, S PRIME NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बिर्याणीचे दोन घास समाधानाने खावे यासाठी हाजी सरवर हा हॉटेल शाही दरबारमध्ये गेला. मात्र आधीच दबा धरून बसलेल्या दुसऱ्या गँगच्या गुंडांनी त्याच्यावर गोळ्याची बरसात केली आणि त्याला जागीच यमसदनी पाठवला. तो मेलाय का नाही हे पाहण्यासाठी त्याच्यावर चाकूने देखील वार करण्यात आले. त्याला इतके निर्दयीपणाने मारलं की बघणारा देखील घाबरेल. चंद्रपूर म्हटलं की गुन्हेगाराचं माहेरघर मानलं जातं. त्यामुळे इथे अनेक टोळ्या सक्रिय आहेत आणि प्रत्येकजण आपली मक्तेदारी त्या त्या एरियात असावी यासाठी गुंडगिरीचा मोठ्या प्रमाणात वापर करताना दिसतो आणि यातूनच घडतो तो गुन्हा. काल सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास शहरातील बिनबा गेट परिसरातील शाही दरबार या बिर्याणी सेंटर तथा हॉटेलमध्ये कुख्यात गुंड शेख हाजी शेख सरवर याच्यावर अज्ञात गुंडांनी गोळीबार केला आहे. गोळीबारानंतर त्याच्यावर चाकूने देखील वार करण्यात आले. गंभीर अवस्थेत त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेमुळे चंद्रपूर शहर पुन्हा एकदा हादरलं आहे. शहराची मिर्झापूर शहराच्या दिशेने वाटचाल होत असल्याची चिंता नागरिकांनी व्यक्त केली आहे. मागील काही वर्षात जिल्ह्यातील गुन्हेगारी प्रचंड प्रमाणात वाढली. कोळसा, वाळू, ऑनलाईन क्रिकेट सट्टा, गुटखा, तंबाखू व दारू तस्करीने गुन्हेगार आर्थिकदृष्ट्या गब्बर झाल्याने गुन्हेगाराला अधिक बळ मिळाले आहे. बल्लारपूर शहरातील कापड विक्रेते मालू यांच्या दुकानावर अज्ञात आरोपीने पेट्रोल बॉम्ब देखील हल्ला केला होता. मनसे कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष अमन आंदेवार यांच्यावर देखील गोळीबार झाला होता. अशा अनेक घटना ताज्या असतानाच ही कालची गोळीबाराची घटना घडली आहे. काल दुपारी शहरातील शाही दरबार या हॉटेलमध्ये कुख्यात गुंड शेख हाजी शेख सरवरवर काही अज्ञातांनी गोळीबार आणि चाकू हल्ला केला आहे. यामध्ये शेख सरवरला अनेक गोळ्या लागल्या असून त्याचा जागीच मृत्यू झाला होता. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रभावती एकुरके हे पथकासह घटनास्थळी दाखल झाले. या घटनेमुळे चंद्रपूर शहरात गुंडगिरीचे वातावरण मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसून येत आहे. घुग्घुस येथील मूळ रहिवासी असलेले शेख हाजी शेख सरवर यांनी कोळसा व रेती तस्करीत गुन्हेगारीचे वर्चस्व प्रस्थापित केले होते. काही वर्षांपूर्वी घुग्घुस येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष तिरुपती पॉल यांची भर चौकात तलवारीने हत्या करण्यात आली होती. त्यानंतर शेख हाजी हा कारागृहात होता. काही वर्षापूर्वी कारागृहातून सुटका झाल्यानंतर पुन्हा त्याने गुन्हेगारी वर्तुळात स्वतःचा धाक निर्माण केला. अनेक प्रकरणात त्याच्यावर गुन्हे दाखल झाले असल्याने त्याला अखेर हद्दपार देखील करण्यात आले. आज तो चंद्रपूर शहरात आला असताना त्याच्यावर गोळीबार करण्यात आला आहे. या गोळीबारात त्याचा शिवा नावाचा एक साथीदार देखील गंभीर जखमी झाला आहे. त्याच्या पायाला गोळी लागली आहे. या प्रकरणी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गोळीबार झाला तेव्हा हाजीसोबत 5 सहकारी होते.